राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या यूट्यूब चॅनलला. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कापूस भावाचे व्हिडिओ दररोजची दररोज ह्याच चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पावती आली आहे ती म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथील आहे. तेथे कापसाला आठ हजार शंभर इतका दर मिळत आहे. तसेच पुढील बाजार समिती आहे शिंदी सेलू येथे आज कापसाची आवक एक हजार नऊशे क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सात हजार व कमाल दर सात हजार पाचशे ऐंशी व सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास इतका मिळाला आहे. तसेच बाजार समिती हिंगणघाटमध्ये आज कापसाची आवक सहा हजार क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार व कमाल दर सात हजार सहाशे पंचवीस व सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती परभणी येथे आज कापसाची आवक तीनशे चाळीस क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर सात हजार चारशे व कमाल दर सात हजार आठशे व सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास इतका मिळत आहे. व पुढील बाजार समिती आहे अकोला येथे आज कापसाची आवक तेहतीस क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर सात हजार चारशे पन्नास व कमाल दर सात हजार पाचशे तसेच सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंच्याहत्तर इतका मिळत आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत येथे आज कापसाला कमाल दर सात हजार आठशे व किमान दर सात हजार व सर्वसाधारण दर सात हजार सहाशे इतका मिळत आहे.